नवी मुंबईतील वाशी येथे बेलापूर मतदारसंघाच्या भाजप आमदार मंदा म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन होते. मात्र या जनसंपर्क कार्यालयावरून शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी आमदार मंदा म्हात्रे यांच्यावर टीका केली. वाशी येथील ज्या इमारतीमध्ये जनसंपर्क कार्यालय उभारण्यात आले, त्या इमारतीला अद्याप ओसी नाही. एका आमदाराने नवी मुंबईसारख्या ठिकाणी बेकायदेशीररित्या आपले जनसंपर्क कार्यालय काढणे ही गोष्ट नवी मुंबईकरांना मान्य होणार नाही. भाजपा अनेक बेकायदेशीर कामे करते आणि यावर मंदा म्हात्रे यांच्या कृतीने शिक्कामोर्तब झालाय, अशी टीका शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी केले. यासोबतच नवी मुंबई मनपा आयुक्तांनी अनधिकृत बांधकाम विरोधी मोहीम सुरू केली असून त्यांनी या गोष्टींविरोधात देखील लक्ष देणे गरजेचे असल्याचे मत विठ्ठल मोरे यांनी व्यक्त केलंय. नवी मुंबईतील भाजप कार्यालय तोडून 10 वर्ष झाली, मात्र ते कार्यालय करण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही, म्हणून अशा प्रकारे बेकायदेशीररित्या जनसंपर्क कार्यालय काढत असतील तर ते जनतेला मान्य नाही, अशी जहरी टीका शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी आमदार मंदा म्हात्रे यांच्यावर केले.
भारतीय जनता पार्टीच्या सन्माननीय आमदार मंदाताई म्हात्रे यांचं संपर्क कार्यालय वाशीतील सेक्टर 9 येथे आज उद्घाटन होत आहे. माझ्या माहितीप्रमाणे ज्या ठिकाणी त्यांचं संपर्क कार्यालय होते त्या इमारतीला अजून ओसी नाही. एका आमदारांनी नवी मुंबईसारख्या ठिकाणी बेकायदेशीररित्या आपलं संपर्क कार्यालय काढणं ही गोष्ट लोकांना मान्य होणार नाही. भाजप अशी अनेक बेकायदेशीर कामं करत आहे आणि मंदाताईच्या रूपाने त्याच्यावरती शिक्कामोर्तब होत आहे, ही गोष्ट आज या ठिकाणी सिद्ध झाली. मी नवी मुंबई महापालिकेचे माननीय आयुक्त यांना विनंती करतो की आपण नवी मुंबईमध्ये अनधिकृत बांधकामाच्या विरोधात जी मोहीम सुरू केली आहे, या गोष्टीकडे सुद्धा आपण लक्ष देण्याची गरज आहे. भारतीय जनता पार्टीचं जे कार्यालय आहे हे गेल्या 10 वर्षापासून तोडून असंच पडलेलं आहे. ते कार्यालय करण्याची त्यांच्यात हिंमत नाही. म्हणून अशा प्रकारे बेकायदेशीररित्या जर आपण संपर्क कार्यालय काढत असाल तर ते जनतेला मान्य नाही असं मला वाटतं.